तर बघा आपलं उपवासाचं फराळ रेडी आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग मी पण फराळ करते. तर ह्या काही दह्याची चटणी केली आहे, शेंगदाणे दह्याची, आणि थोडासा नायलॉन शाबू तळला आणि आपल्या ह्या पुऱ्या. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे चौथी माळ आणि पिवळा कलर आहे, तर मी सुद्धा छान अशी पिवळ्या कलरची साडी घातली आणि व्हिडिओला मस्त अशी सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ आहे आणि आता उपवास चालू आहे, त्यामुळे म्हटलं थोडासा चहा करूया. तसं तर चहा बंद केला आहे, पण कधी कधी काय होतं, आता साडेनऊ वाजलेत, म्हणजे सगळा स्वयंपाक डबा वगैरे सगळे ह्यांचं उरकले. साडेनऊ वाजल्यात, सकाळी दूध पिले होते, गिराईक आलं होतं म्हणून परत गेले. चहा करून घेते थोडासा. मधला चहा म्हणजे साडेनऊ वाजले ना, थोडंसं चहाचं थोडं आठवण येते, मग म्हटलं चहा घेऊया थोडासा. आणि सकाळी दूध पिले होते, त्यामुळे आता उपवासामुळे बरं का, नंतर नंतर असं आधीमध्ये आता बंद केले पूर्ण चहा. आणखीन घटाला माळ करायची, माळ करायची राहिले. स्वयंपाक झाला, डबा झाला, घरातल्या फरशा वगैरे पुसून घेतल्या, किचन ओटा क्लीन करून घेतला आणि म्हटलं आता चहा पिऊन मग घटाला माळ वगैरे घालावी आणि त्यानंतर मग माझं फराळाचं काय असेल ते करायचं. फराळाला काय हे करते मी. आणि आमची गिराईकं बघा कशी येतात. आले आले एक मिनटं <laughs> चालूच असतं हे दिवसभर. गिरायकामुळं काय होतं, काम पण सुधरत नाही, रोजचं काम चालूच असतं आपलं. आणि मग मला घरातलं काम बघत बघत गिरायकाचं बघायला लागतं. घटाला माळ घालायची, आणखीन घटाला माळ घातलेली नाही. फुलं वगैरे तोडून आणल्यात. गॅसची पूजा राहिली करायची, गॅसची पूजा करून घेते. सकाळी केली नाही आज, कारण काय झालं, सकाळी लवकर स्वयंपाक केला, पहिल्या ह्यांचा स्वयंपाक करून घेतला डबा आणि मग आता माझं फराळाचं करायचं राहिले, पण म्हटलं गॅसची पूजा वगैरे करून घ्यावी, आज गुरुवार आहे. तर भांडी सगळी घासून जाळी भरून ठेवली होती.
तर बघा आता उपवास चालू आहे तर रोज असं वेगळं काहीतरी खावं असं वाटतं, कारण काय होतं तेच तेच पण खावं वाटत नाही. साबुदाण्याची खिचडी मी तर कसलीच खात नाही, नऊ दिवस उपवास असतात, अजिबात साबुदाण्याची खिचडी चालत नाही मला. तर बागेतली फुलं पण आणली होती माळेसाठी तोडून, आणि आता पूजा करून घेते. पूजा रोज असते बरं का, नित्यनियमाने गॅसची पूजा असते. आज सकाळी गडबड होती, स्वयंपाक करायचा होता डबा म्हणजे, आणि त्याच्यामुळं म्हटलं आधी पटकन, आणि उशीर झाला होता जरा, उठायला उशीर झाला होता. शक्यतो लवकरच उठते, पण आज जरा सहा वाजले होते, त्यामुळं म्हटलं कधी पहिला डबा वगैरे करून घेऊ द्या. आणि डबा करून घेतलं की हे जातात कामावरती, मग काय टेन्शन राहत नाही परत दिवसभर. म्हणून म्हटलं पूजा राहिलीच आज, त्याच्यामुळं राहिली, दुसरं काही कारण नव्हतं. गॅसची पूजा केली की घरामध्ये किचनमध्ये प्रसन्न वाटतं, त्यामुळे गॅसची पूजा करून घेत असते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता घालून घेते घटाला माळ.
तर बघा नवरात्रीतले नऊ दिवस किती छान जातात आणि किती पटपट जातात हे नऊ दहा दिवस. तर रोज वेगळ्या कलरची साडी घालणं आणि खरंच हे खूप वेगळं असतं बरं का, इतकं भारी वाटतं आणि मन प्रसन्न करून टाकणारी रोजची सकाळ असते. तो रोज सकाळी उठल्यानंतर वेगळंच काहीतरी चाललेलं असतं. तर सकाळचं बघा रोज उठलं की आंघोळ करायची, वे ज्या कलरची साडी आहे ती घालायची, घटाला माळ घालायची. रोज खरं तर आपण देवपूजा करत नाही ह्या दहा दिवसामध्ये, पण इतकं प्रसन्न रोज तितकंच प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि रोज नव्यासारखंच, म्हणजे असं वाटत नाही की आपण एवढे दिवस झाले देवपूजा केली नाही. दिवाबत्ती तर रोजच असते, दिवा अखंड चालूच असतो, पण देवपूजा आपण करत नाही दहा दिवस. आणि एरवी बघा जर दोन चार दिवस जर आपण देवपूजा नाही केली तर कसं दिसतं देवघर. आणि ह्या दिवसामध्ये आता आपण दहा दिवस देवपूजा करत नाही, पण इतकं फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं खरंच. ह्या खरं तर यालाच म्हणतात ना आईसाहेबांची शक्ती, आईसाहेबांचं सत्व. आणि हे सत्व ज्याला कळलं त्यालाच कळलं बरं का, हे कोणालाही कळणं शक्य नाही. आणि खरंच ज्याला आईसाहेब आली हे त्यालाच माहिती आहे हे नेमकं काय आहे ते. खूपच प्रसन्न करणारं हे नऊ दिवसाचं नवरात्र असतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरच्या रोजच्या साड्या घालणं. माझं तर बघा मी पहिले घालत नव्हते हे अच्छा अशा म्हणजे नऊ नऊ कलरच्या दहा कलरच्या म्हणजे ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, पण आता मी चार वर्ष झालं घट बसवते, म्हणजे चार वर्ष कंप्लीट झाले मी घट बसवते. आणि माझ्याकडं देवीचं वारं जे आहेत ना चार वर्ष झालं आलेलं आहे आणि तेव्हापासून मी घट बसवते. माझ्या हातावरती परडी गेल्याच वर्षी घेतलेली आहे, पण वारं आल्यापासून जे आहे ना तेव्हापासून मी घट घ बसवते.
म्हणजे ज्या वर्षी मी पहिल्यांदा घट बसवला त्या वर्षी चौथ्या का पाचव्या पाचव्या माळा दिवशी माझ्या म्हणजे देवी आली होती. त्यावेळेस आम्ही पुण्याला राहत होतो. मला अगोदरपासून जाणवत होता आणि त्यावेळेस मग मी देवीचे घट वगैरे बसवले होते. पाचव्या माळ्या दिवशी आम्ही आरती घेतली होती संबळवाल्यांना बुजवून बोलवून आणि त्यांनी ते वाजवल्यानंतर मग देवीचं वारं जे आहे ते मोकळं खेळायला लागलं आणि त्यावेळेस देवीने तिच्या नावाचा गजर केला होता आणि तेव्हापासून माझ्या म्हणजे वारं येत होते देवीचं, म्हणजे येतं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही सगळं व्यवस्थित सगळं रितसर कार्यक्रम करून आम्ही देवीचं गुरु करून देवीची परडी हातावरती घेतली.
आज आवर्जून गोकर्णाची फुलं आणली. काल निळ्या कलरचा रंग होता आणि काल गोकर्णाच्या फुलाची माळ होती, पण नंतर मला कळलं, त्यामुळे म्हटलं आज तरी व्हावूया म्हणून मी आज गोकर्ण. आणि आपल्या बागेत भरपूर गोकर्णाची फुलं आहेत बरं का, असं काही नाही नाही असं नव्हतं, पण माझ्या लक्षात नव्हतं, म्हणजे डोक्यात पण आलं नाही ते. पण आज आहेत फुलं, आणली तोडून आणि माळ करून घेते आता.
तेव्हापासून हा नवरात्राचा सण मी इतक्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करते ना. साक्षात आपल्यामध्ये आई आई अंबाबाई, आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी आहे. त्यामुळे खूपच खूप म्हणजे ह्या गोष्टीचा खूपच आनंद आहे. आणि मी नेहमी ते गाणंसुद्धा म्हणत असते, तुझ्या येण्यानं माझ्या जीवनाचं सोनं झालं. खरंच माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालेलं आहे. म्हणजे अगोदर कसं होतं आणि आत्ता कसं आहे, पूर्ण चेंज झालेला आहे. संसारामध्ये पाठीमागं खूप दुःख होतं, आता खूप आनंद आहे. आईसाहेबांनी सगळा आनंद केलेला आहे, म्हणून तर मी नेहमी ही आनंदाने सेवा करत असते. आणि हा आनंद आहे ना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठा आहे. आईसाहेबांची कृपा आहे माझ्यावरती. आणि तुम्ही जे माझ्या चेहऱ्यावरचं तेज बघताय ना, रोज तितक्याच आनंदाने तितक्याच उत्साहाने मी हा सण साजरा करते. आणि रोज वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या साड्या घालणं, हा अट्टाहास करणं, ही माळ घालणं, हे सगळं जे आहे ना ते खूप म्हणजे खूप आनंदाने मी चार वर्ष झालं करते बघा. तर बघा, आईसाहेब येण्या अगोदर तर संसारामध्ये सगळ्या गोष्टी होत्या, पण समाधान अजिबातच नव्हतं. सगळ्या गोष्टी असून पण समाधान नव्हतं. आणि आईसाहेब आल्यापासून सगळ्या गोष्टी पण आहेत आणि समाधान तर भरपूर आहे. आणि जिथे समाधान असतं ना तर तिथे आईसाहेबांचा वास असतो, तिथे आईसाहेब नांदत असतात. आणि इथूनच मला एवढी ताकद मिळते आईसाहेबांमुळे की म्हणजे कुठल्याही गोष्टी असतील ना तर मी तितक्याच धैर्यानं सामोरे जाते. आता मी मध्ये एवढे आजारी पडले होते, त्यानंतर मी दुखण्यातनं उठले, पण तितकाच माझ्या चेहऱ्यावरती आनंद आणि तितकाच माझ्या चेहऱ्यावरती तेज आहे. आणि त्याचं सगळं श्रेय जे आहे ते माझ्या सगळं आईसाहेबांचं आहे. म्हणजे सगळी ताकद, सगळी पावर, जेवढी मला एनर्जी मिळते ना ही सगळी माझ्या आईसाहेब देतात मला. आणि खरंच बऱ्याच जणांना माझं म्हणजे माझी स्टोरी ऐकल्यानंतर उल्हास पण येईल आणि बऱ्याच जणाला काहीतरी वाटेल पण पण ते सांगते खरंच बघा, आईसाहेबांचं जे आहे ना हे सत्व जे आहे ना हे ओळखायला खूप म्हणजे त्याला श्रद्धाच लागते.
कुणालाही ते ओळखणं किंवा तेवढं समजणं शक्य नाही. ज्याला जो खरंच पारमार्थिक आहे, जो खरंच मनोभावे देवाची भक्ती करतो, सेवा करतो, त्यालाच ह्या सगळ्या गोष्टी समजतात आणि कळतातसुद्धा. तर मलासुद्धा अगोदर असंच वाटायचं, म्हणजे मी सुद्धा अशी नास्तिकच होते म्हटल्यासारखं सांग सांगायचं झालं तर ह्या गोष्टी सगळ्या मलासुद्धा हे वाटत नव्हत्या. पण जेव्हा ज्या गोष्टी सगळ्या माझ्याकडे आल्या तेव्हा ह्या गोष्टीचा आणखीनच जास्त अनुभव आले आणि हे अनुभवातनं सगळं शिकत गेले मी. आणि तितक्याच इतक्या आनंदाने मी हे सगळं करू लागले. इतका मला आनंद मिळतो ना ह्या गोष्टीत, खूप म्हणजे खूप आनंद मिळतो. आता जसं नवरात्र चालू आहे ना, रोज बघा हे रांगोळ्या काढणं, हे नवीन नवीन साड्या घालणं. आणि माझं तर तेवढं शिक्षणसुद्धा नाही आहे ताईनं, तुम्हाला खरंच माझं शिक्षण खूप कमी आहे, पण एवढ्या सगळ्या कला मला देवानेच दिलेल्या आहेत माझ्या अंगामध्ये. जी ही रांगोळीसुद्धा काढणं बघा, ही अशी मूर्ती साकारणंसुद्धा म्हणजे काय काय शिकलेल्या लोकांनासुद्धा येत नाही, पण ही कला जी आहे ना ही खरंच दैवी शक्ती आहे. सहज मनामध्ये आला आणि सहज मी रांगोळी काढू शकते. कुठलीही म्हणजे आईसाहेबांची कुठल्याही प्रकारची मूर्ती मला जशी जमेल तशी मी काढते, पण माझ्याकडून ती किती सुंदर येते ना, हे मलासुद्धा काढल्यानंतर माझंच कौतुक करावं असं वाटतं मला. तर प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मी घटामध्ये आता नऊ नऊ दिवसामध्ये ह्या रांगोळ्या काढते ना, तर ती माझ्या हाताने खरंच आईसाहेबांच्या तेवढ्याच तितक्याच छान रांगोळ्या काढल्या जातात. अक्षरशः तुम्हाला खरंच वाटेल की ह्यांचा कोर्स झालेला आहे का, ह्यांना रांगोळ्या, पण अजिबात नाही ताईंनो, माझा कुठलाही कोर्स झालेला नाही, माझं कुठलंही काही नाही, शिक्षणसुद्धा खूप कमी आहे, पण तेवढी कला मला माझ्या आईसाहेबांनी दिलेली आहे. मला मी जेव्हा यूट्यूबला व्हिडिओ टाकते किंवा मी जेव्हा स्टेटस ठेवते आपल्या व्हॉट्सअपला, तर माझं सगळेजण कौतुक करतात की तू एवढं सगळं कशी करतेस आणि कशी करू शकतेस. म्हणजे खरंच लोकांना नवल वाटते ह्या गोष्टी. आणि खरंच ही सगळी कला आणि हे सगळं जे म्हणजे माझ्यामध्ये जे आलेलं आहे ना, हे सगळं मला आईसाहेबांनी दिलेली देण आहे. आणि खरंच ह्या गोष्टीचं कितीही करा कमीच आहे. म्हणजे मला आज मी एवढं केलं तर उद्या मला आणखीन जास्त करण्याची उत्सुकता येते. म्हणून तर म्हणते ना नेहमी की माझ्यासाठी हे किती जरी केलं तर मला कमीच वाटतं, इतकं मला हे करावं असं वाटतं. आणि म्हणून तर मी नेहमी म्हणते ना की हा सगळा उत्साह, हे सगळं साजरं करण्याची जी ताकद आणि जी शक्ती माझ्यामध्ये आलेली आहे ना, ही सगळे आईसाहेबांमुळे आलेली आहे. आणि इकडे बघू शकताय, बोलता बोलता आपलं देवघर सजवून झालं, त्यानंतर घटाला माळ घालून झाली, आता आरती करून घेते, रांगोळीसुद्धा काढून झाली. तर असं आहे बघा, खरंच काय म्हणतात ती प्रत्येक गोष्ट जी आहे ना करेल तितकी कमी आणि बघल तेवढं थोडं असं वाटतं.
उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय, आईरेश्वरी माता. घटाला माळ घालून झाली, आरती झाली. चला आता पोटोबा करायचा. बटाटे मग शिजायला टाकले होते, चांगले शिजले. आता मी बटाट्याची तुम्हाला एक छान अशी रेसिपी सांगते बटाट्यापासून.
पहिलं तर बटाट्याच्या सगळ्या साली करून घ्यायच्या आणि बटाटा आणि वरईचं पीठ घालून छान अशा पुऱ्या करून घ्यायच्या. वडे म्हणतात, पुऱ्या म्हणतात, पण खूप चांगल्या लागतात. मी रात्री पण केल्या होत्या, रात्रीसुद्धा रेसिपी शूट केली पण टाकली नाही आणखीन, पण रात्री पण केल्या होत्या आणि खूप चविष्ट झाल्या होत्या. त्याच्याबरोबर खायला शेंगदाण्याची शेंगदाणं, हिरवी मिरची घालून, दही घालून दह्याची चटणी केली होती, मिक्सरला फिरून घेतली होती आणि खूप छान लागते. तर आता पण म्हटलं तेच करावं. हे भाजून मी काय बघितलं नाही, तळून बघितलं होतं, पण मला असं वाटतं की आता भाजून बघावं, कारण सारखं तेलकट पण खाऊ वाटत नाही उपासामुळं. बटाटे खूप गरम आहेत, पोळायला लागले. बटाटा सगळं किसून घेते आणि ह्याच्यात वरईचं पीठ आणि थोडंसं मीठ घालून तेल लावून थोडं मळते. खूप छान होतं आहे पीठ. आपण बघून टाकायचं, जे जे बटाटं कसं ओलं असतं ना उकडलेलं, जेवढं पीठ बसते तेवढंच घालायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, कारण ह्या पुऱ्या आहेत ना आपल्याला लाटायच्या नाहीत, हातावरती थापायच्यात आणि तळायच्यात. लागल तसंच मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं आणि तेल टाकायचं थोडंसं. आणि हे घेतलं आहे वरईचं पीठ. वरईचं पीठ घेतलं ना, आता हे बटाटा जरा गरमच आहे, तर हे पीठ आहे ना थोडंसं मळायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं. ह्याला काही पाण्याचा हात वगैरे घ्यायचा नाही, तेलाचा हात घेतलेला आहे आणि लागलं तरी पण तेलच घ्यायचं. एक पाच मिनटं भिजू द्यायचं, नंतर करायला घ्यायचे. फक्त हातावरती थापायचे आणि तेलात तळायचे, एवढंच आहे. ह्याचं काही बाकी जास्त हे नाही. आता ह्याला चांगलं मळून घेतलं आहे. आता आहे ना हे हा गोळा आहे ना एक पाच मिनटं भिजू देते आणि त्यानंतर करायला घेते. तर हातावरतीच अशा अशा करून थापायच्या किंवा आपल्या तेलाची पिशवी वगैरे असेल ना, दुधाची पिशवी, त्याच्यावर पण अशी मस्त थापून तव्यावरती टाकू शकतो किंवा तळू शकतो. हे पीठ मी झाकून ठेवते थोड्या वेळ.
तर हे पीठ मळल्यानंतर मी दहा मिनटं झाकून ठेवलं आणि आता त्याचे छोटे छोटे गोळे करायला घेतलेले आहेत. आणि बघू शकताय सहजासहजी आपलं दाबलं की व्यवस्थित असे त्याचे मस्त मस्त पुऱ्या बनतायत आणि असे थापून घेतले मी. हाताला चिटकू नये किंवा चिटकू नये म्हणून मी काय केलं, पॉ पॉलिथिनवरच केलं, पण इतकं छान आलं ना आणि किती इझिली होत्यात बघा, तुम्हाला जवळनं दाखवते तर बघू शकताय इतक्या छान छान पुऱ्या झाल्या. आणि मी आता ते तळून घेते, इतक्या मस्त मस्त होतात ना आणि खायला पण छान अशा खुसखुशीत होतात, कुरुम कुरुम पण होतात. जसं आपण क्रंची क्रंची तळू तेवढ्या कुरुम कुरुम लागतात पण.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या आहेत ना करून पण घेते आणि तळून पण घेते. तुम्हाला एक जवळनं दाखवते कशी मस्त अशी फुलते पण बरं का. आणि आपल्या एरवीच्या पुऱ्या असतात ना त्याच्यापेक्षासुद्धा खूप छान लागतात ह्या पुऱ्या, कारण ह्याच्यामध्ये बटाटा असतो आणि त्यातनं वरईचं पीठ असतं, त्यामुळे क्रंची पण बनतं. व्यवस्थित केल्या की छान होतात. बघू शकताय पुरी किती छान फुललेली आहे. तर अशाच सगळ्या पद्धतीनं मी सगळ्या पुऱ्या थापून घेतल्या आणि तळूनसुद्धा घेतल्या आणि नैवेद्याचं ताट तयार केलं. कारण उपवास म्हटल्यानंतर जो मी नैवेद्य म्हणजे फराळ बनवते ना तो नैवेद्य दाखवत असते. फळं वगैरे असतात परडीमध्ये ठेवलेली. तर अशा पद्धतीने हे सगळे गोळे बिळे केले आणि मस्त असे त्याच्यावरती थापून घेतले. तर खूप छान झाले होते. रात्री पण केले होते, रात्री पण मस्त झाले. आणि बघू शकताय थोडंसं तेल राहतं बरं का ह्याच्यामध्ये, पण आपण जर उभा करून जर अशी पु पुरी नितळवली ना तर पूर्ण त्यातलं तेल सगळं खालीसुद्धा जातं. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, इतक्या पटकन होतात ना ह्या पुऱ्या मस्त. आणि पीठ जर व्यवस्थित त्या ह्याच्यामध्ये प्रमाण झालं ना पिठाचं तर अजिबात चिरत नाहीत किंवा काही नाही. आणि जर ह्याच्यामध्ये वरईचं पीठ जर जास्त झालं ना आपल्याकडून तर हे पुऱ्या आहेत ना साईडने चिरतात आणि गोळेसुद्धा बघा असे चिरल्या चिरल्यासारखे होतात. त्यामुळे वरईचं पीठ असं बेतानेच टाकायचं.
तर बघा आपलं उपवासाचं फराळ रेडी आहे. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि मग मी पण फराळ करते. तर ह्या काही दह्याची चटणी केली आहे, शेंगदाणे दह्याची, आणि थोडासा नायलॉन शाबू तळला आणि आपल्या ह्या पुऱ्या. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते मी.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि ही केलेली मी रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करूनसुद्धा बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो बरं का, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि जर माझे व्हिडिओ रोजचे तुम्हाला पाहायला आवडत असतील तर बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचेल आणि तो तुम्हाला पाहता येईल. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. ऐराझा उदे.